सन्मान्य सदस्य बच्चू कडू साहेब थोडक्यात
अध्यक्ष महोदय, आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद. बाब क्रमांक दोनशे सव्वीस, पान क्रमांक एकशे एक्केचाळीस. अध्यक्ष महोदय, मी जास्त बोलणार नाही, पण गिरीशजी महाजन या खात्याचे मंत्री आहे, ग्रामविकास विभागा विभागाचे. गिरीश भाऊ, गिरीश भाऊ, एक एक मिनिट गिरीश भाऊ, ओ गिरीश भाऊ, मंत्री महोदय, थोडा एक एक मिनिट फक्त, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोला बोला.
खरं तर या खात्याला अध्यक्ष महोदय खरं तुम्ही न्याय दिला पाहिजे.
इतर मंत्री आहेत, बोला तुम्ही.
तुम्ही ग्रामीण भागाच्या महाराष्ट्राचे नेते आहात, तुम्ही ग्रामविकास मंत्री आहे आणि तुम्ही जर पाहिलं गिरीश भाऊ, म्हणजे चष्मा कोणताही वापरा, पण आकडेवारी जर पाहिली तर अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट आहे का पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची एक आहे. आता पंतप्रधान आवास योजनेमध्ये जर मी शहरात घर बांधलं अध्यक्ष महोदय तर दोन लाख पन्नास हजार रुपये देतो. त्याच योजनेमध्ये मी गावात जर घर बांधलं तर फक्त एक लाख अठरा हजार रुपये देतो. त्याच्यात एम आर चे शौचालयाचे धरून पकडून आपण देतोय. अध्यक्ष महोदय, आपण लक्षात घ्या, शहरामध्ये जेव्हा घरकुल राबव योजना राबवतोय तर उद्दिष्टाचा विषयच नाही आहे. प्रस्ताव आपण कमी पाठवतोय, उद्दिष्ट जास्त असतं. पण जर आपण गावात जर घर बांधलं अध्यक्ष महोदय तर गावामध्ये एकवीस अटी आहे, एकवीस एकवीस अटी पूर्ण करावं लागतं. केंद्र सरकार आपलंच आहे, तिथं आपल्याला लगेच सांगावं लागेल. तिथं काय म्हणताय, चार चाकी तीन चाकी कृषी साहित्य असन तर तुम्हाला घर भेटणार नाही. पन्नास हजारापेक्षा अधिक किमतीचं किसान क्रेडिट कार्ड असन तर घर भेटणार नाही. कुटुंबातील एखादा सदस्य सरकार नोकरी असन घर भेटणार नाही. अशा प्रकारच्या एकवीस अटी घातल्या आहे. मूर्खाव का आम्ही? मत मारणारे तुम्हाला, तुम्हाला मत मारणारे आपल्याला काही वाटली नाही पाहिजे का? अध्यक्ष महोदय, एकवीस अटी आणि ग्राम विकास पंतप्रधान आवास योजनामध्ये शहरात जर आपण करतो तर नऊ डिसेंबर दोन हजारचं शासन निर्णय आहे. आणि मग शहरात जर घर घ्यायचं असेल तर फक्त तीन लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला असला आणि त्याचं पी आर कार्ड असलं का घर भेटलं, काही अटी पूर्ण करावं लागत नाही. पंच्याहत्तर टक्के ग्रामीण भागातून आमदार निवडून येतोय. खरं तर आम्हाला मतच नाही मारलं पाहिजे, पण ते पक्षान धर्मान जात पाहिजे का नाही, एक निष्ठावान असते आपले. ते काय करतात, गिरीश महाजनचे साहेबांचे निष्ठावान, बच्चू कडूचे निष्ठावान, आणि त्याच्यामुळे त्याला बिचारायला मत मारावं लागते. आता तुम्ही सांगा, शहराले फक्त उत्पन्नाचा दाखला. आता ड चा सर्वे झाला, आपण ग्रामपंचायतनं आमसभा घेतली, आमसभेमध्ये ज्याचं ब मध्ये नाव नाही आलं त्या आमसभेमध्ये आपण ड मध्ये नाव घेतलंय. मला वाटतं सगळ्या ग्रामीण भागातल्या आमदारांना माहित आहे हा प्रश्न. तुम्ही जेव्हा गावात जाता तेव्हा आपल्या सगळ्यांना प्रश्न ते आम्हाला घर कधी भेटतं, घर बांधून कधी भेटतं अध्यक्ष महोदय. आणि मग ड मध्ये नाव आलं, केंद्रानं अधिक हे परिपत्रक काढलं आणि ड मध्ये ह्या एकवीस बाबी पाहिल्या आणि त्या ड मधून नाव काढल्या गेलं अध्यक्ष महोदय. म्हणजे ज्याच्या माथी पक्क कच्चं घर होतं अध्यक्ष महोदय त्यालाही भेटलं नाही. माझ्याकडे जिवंत आकडे आहे अध्यक्ष महोदय. एका या अतिवृष्टीमध्ये अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात चांदूर बाजार तालुक्यामध्ये नऊशे चोवीस घरं पडले. हे शिकस्त घर होते, मातीचे घर होते. आता याच्यामध्ये अधिक प्रॉब्लेम आहे, तुमच्या योजना जातीवर आहे. घर मातीचं उद्या पडत असन मरत असन काही अर्थ नाही. जात पाहिलं जातं पहिले अध्यक्ष महोदय, घर पाहिलं जात नाही. उद्या जर तिकडे छताहून जर आमच्या आम्ही पाहतोय या अतिवृष्टीमध्ये पन्नास लोक मरण पावले अध्यक्ष महोदय, घर पळून मातीचे घर होते म्हणून झोपीत मेले. आमचीच आमझरेचं कुटुंब आहे फुगवामधलं, सकाळी सहा वाजता घर मातीचं घर पडलं आणि मरण पावलं. शरम वाटतं गावात फिरताना. तर सरकारनं या बाबीकडे लक्ष देणं फार महत्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, हे जेव्हा अतिवृष्टी झाली तर व्हीजेएनटीचे दोन घरं पडले, ते ब मध्ये फक्त ड मध्ये एकच जण होता त्याच्यातला, तिघ दोघ जण बाहेर होते. ते प पत्र ब मध्ये नाही, ड मध्ये नाही, क मध्ये नाही, अ मध्ये नाही. अरे घर मातीचं आहे, कुठल्याच पत्रामध्ये का नाही आलं? कसा सर्वे होतं त्याचं मोठं उदाहरण आहे. एन टी मधले तेवीस आहे, त्याच्यातले आपण जर पाहिलं यादीमधले मध्ये नसणारे एकूण तेवीस आणि एकूण पडले घर एकोणपन्नास. अदर ओबीसी मध्ये व्हीजेएनटी येतं, ओपन येतं आणि आपले ओबीसी म्हणजे तेली माळी कुंभी जे काय असेल यांचे तर एवढे हाल आहे. किमान एस सी साठी रमाई आंबेडकर योजना आहे आणि इकडे आदिवासीसाठी शबरी योजना आहे. व्हीजेएनटी साठी आता आता यशवंत मुक्त वसाहत योजना आली. यशवंत मुक्त वसाहतमध्ये तर घरकुलाचं टार्गेटच नाही बिचारे. आता या सगळ्यासाठी राज्याची योजना आहे आणि इकडे ओबीसी साठी एकही राज्याची योजना नाही. विधवा भगिनी असन, अपंग असन, ओपन असन, तर घरासाठी पण तुम्ही जात पाहता का हो? किमान याच्यासाठी तुम्हाला एक वेगळा वेगळा पुढाकार घ्यावा लागेल का नाही घ्यावा लागेल? अध्यक्ष महोदय, आपण जर पाहिलं तर ओबीसी मधले एकूण पाचशे साठ लोकांचे घर पडले आणि ब यादीत फक्त अडोतीस लोक आहे, पात्र लोक. जे घर पडले ते मातीचे होते, पाचशे चाळीस पडले आणि यादीमध्ये नसणारे लोक आहे एकशे चौपन्न. मी मुद्दामून सांगतोय, याच्यापेक्षा तर ते पालीत भटक्या जमातीतले लोक आहे आपल्याकडे, मार फिरत असतं बिचारे, पालीमध्ये राहतंय. आपली जेवढी बाथरूम आहे ना महाजन साहेब, तेवढं त्याचं घरही नाही आहे. बाथरूम एवढं तर घर नशिबी आलं नाही पाहिजे पन्नास साठ वर्षामध्ये. आणि मग आपल्याला मोठा निर्णय घ्यावा लागेल. एकतर ही तफावत दूर करावं लागेल. अडीच लाख रुपये शहराला देतात, दीड एक लाख अठरा हजार इथं देतात, तर हे तुम्हाला केंद्राला बोलावं लागेल. हे अशी तफावत चालणार नाही. अध्यक्ष महोदय, दुसरं अधिक उदाहरण आहे. आता माझ्या तालुक्याला लक्षांकाला मी फक्त उदाहरण खातीर आणतोय, तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून हा आकडा वाचून दाखवतोय. एस सी साठी नऊशे ब्याण्णव लोक ब मध्ये आहे, ब यादीमध्ये नऊशे ब्याण्णव आहे. लक्षांक आहे आठशे एकोणऐंशी, रमाईमध्ये आहे पुन्हा पाचशे. म्हणजे यांचं लक्षांक इथं क्लिअर होऊन जाते. जेवढी मागणी आहे तेवढं लक्षांक रमाईमधून अर्ध होते, अर्ध पंतप्रधान आवास योजनेमधून होते. दुसरा अनुसूचित जमाती, इथं लक्षांक फार कमी आहे अध्यक्ष महोदय. मेळघाटचे आमदार राजकुमार जी आमच्या इथं बसले आहे, अख्ख्या आदिवासीचे घर पडलेले आहे मतदार. तुम्ही जर मेळघाटात जाल ना आणि तुम्ही जर हेलिकॉप्टरने दौरा केला तर तुम्हाला कौलाशिवाय घर नाही सापडत तिथं. पण टार्गेटच नाही, घर नाही भेटत. अन्न वस्त्र निवारा या घटनेचं पसायदान आहे ते. किमान बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना या तीन गोष्टी तरी सरकारनं पूर्ण केल्या पाहिजे. अन्न भेटलं पाहिजे, उपाशी कोणी झोपलं नाही पाहिजे, वस्त्रहीना कोणी राहिलं नाही पाहिजे, निवाऱ्याशिवाय कोणाला बेघर कोणी राहता कामा नये. सत्तर वर्ष उलटून गेले, तीन गोष्टी पूर्ण करू शकत नाही आपण. आणि मग तुम्हाला याच्यावर लक्ष घालावं लागेल. गिरीश भाऊ, तुमच्याकडूनच अपेक्षा आहे, तुम्ही तारणहार आहे. आतापर्यंत तुम्ही राजकीय तारणहार राहिले, आता बेघरांचे तारणहार व्हा. अध्यक्ष महोदय, आता अधिक आकडा पहा कसं चुकतंय. अल्पसंख्याकाचे तर एवढे हाल आहे, याच्या पोटी कोणी जन्मालाच येऊ नये. मुसलमान असन, जैन असन, बौद्ध असल. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याकाचे सोळाशे पंच्याण्णवचं ब पत्रामध्ये ब मध्ये यादीत नाव आहे, ब म्हणजे पात्र आहे. आणि लक्षांक किती आला राज्याचा? तीन आला, तीन. आता एकशे एक एक हजार सहाशे पंच्याण्णव लोकांना घर द्यायचं आहे. सरकारनं लक्षांक दिलं केंद्र सरकारनं तीन, आणि मग अशामध्ये सोळाशे ब्याण्णव लोकांना घर भेटणार नाही. अध्यक्ष महोदय, इतर ओबीसी व्हीजेएनटी, कारण केंद्रामध्ये व्हीजेएनटी व्हीजेएनटी जमातीचे लोकच नाही अध्यक्ष महोदय, त्याच्यानं ओबीसी मध्येच व्हीजेएनटी आला, ओपनही आला. आणि इथं माझ्या एका तालुक्याची आकडेवारी देतोय, सहा हजार नऊशे पंच्याण्णव यांना घर पात्र आहे, यांना द्यायला पाहिजे. आणि लक्षांक किती आला? तीनशे पंच्याहत्तर.
तुम्ही हो ना मंत्री, येना पक्षात इकडे, उद्याच देतो करून, मी मागं थांबतोय. अध्यक्ष महोदय, इतका चांगला मुद्दा आहे, मत पाहिजे नाही का तुम्हाला बेघरांचे? मताचा विषय नाही आहे, पण घेतात ना मत तुम्ही. मतं आपण घेत असताना याची आम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे सगळ्यांना, का एवढी जर तफावत निर्माण होत असेल आणि याच्यापेक्षा मी सत्तावीस पासून पालघरातच राहिले जाणार आहोत अध्यक्ष महोदय, तिथंच बसणार आहोत. पाल टाकून आहे बिचारे कित्येक वर्षापासून. त्यांना तुम्ही मोहिते बंद करना, राजगुरूच्या नगरच्या ना थोडस त्याची तर पात्रता ठेवा, तेवढी तर ठेवा कमसे कम. अध्यक्ष महोदय, काय ह्या पालीत राहणाऱ्या लोकांचे एवढे हाल आहे का पावसात त्यांना आजूबाजूला आळं करावं लागतं, पाणी नसतं. मी यशवंत मुक्ता योजनेमध्ये राज्यमंत्री होतो, व्हीजेएनटी खातं आमच्याकडे होतोय, त्यामधून दोन गावं बसून दिले कसे तरी. दोन वर्ष गेले, दोन वर्षात फक्त शंभर लोकांना घर देऊ शकलो. माझं म्हणणं आहे सगळं बजेट मागं ठेवा, किमान राज्यातलं घराची तर व्यवस्था झाली पाहिजे. ग्रामीण भागात सिकस्त असणारे भरपूर भरपूर आहे, भयानक आहे.
मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत फेकून दिले कागद. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं मारले अध्यक्ष महोदय. का स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा? या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचं आहे का तुम्हाला? बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल. कर्जदार शेतकरी अध्यक्ष महोदय, आता रणजित पाटील साहेब होते आपले पालकमंत्री अकोल्याचे, त्यांनी असं मस्त पत्र पाठवलं का आपलं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, तुम्हाला सन्मानपत्र दिलं. देवेंद्रजीचं सही आहे त्याच्यावर, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि पालकमंत्री, कर्जमाफीचे प्रमाणपत्र हे माझ्याजवळ आहे. अनिल मधुकर मानकर माफच नाही झालं, तो चक्रा मारून आला. कारण काय झालं माहित आहे काय, फडणवीस साहेब होते तेव्हा शिवाजी महाराज योजना होती आणि आपण आलो, मग तुम्ही होते मंत्री, मी मंत्री होतो त्याच्यामध्ये राज्यमंत्री.
तेव्हा आपण महात्मा फुले काढली. मग आपण दोघांना काय केलं माहिती आहे काय, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली होती बा योजना, मग त्याच्या आले काही आपण पैसे दिले नाही. तुमचं राजकारण आपल्या लोकांचं, आपण मोठे बदमाश लोक आहे. आणि मग आपण काय केलं, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली शिवाजी महाराज योजना, त्याच्यात काही तरतूद केली नाही कर्जमाफीची, आणि मग आपण जाहीर केली तर त्याचे पैसे टाकून दिले तुम्ही. आता दोघंही मेले ना, महात्मा फुलेवाल्याले पुरेवाल्याले पैसे भेटले. तुम्हाला प्रतापराव खरं आहे ना हे, पंचवीस टक्के लोकांना पैसे भेटले नाही. तुम्ही आता हवामान, तुमच्यावर पक्षाचं बंधन आहे, माल्यावर काही बंधन नाही आहे, काही विषय नाही आपला. जय रामकृष्ण हरी. तुम्ही खरं म्हणाले घबरावता, मला माहित आहे तुम्हाला तिकीट भेटणार नाही, वांदा होऊन तुमचा. आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, तुम्हाला अध्यक्ष महोदय तुम्हाला माहित असेल, तुम्ही हिंगणघाट मधून आले अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के लोकांना ना महात्मा फुले भेटली ना शिवाजी महाराज भेटली. आता काय झालं, तुम्ही कसा गेम फसवला शेतकऱ्याचा, तुम्ही तलवार घेऊन उभे आहात, हम नाही देंगे पैसे. बँकवाले म्हणते तुला कर्जही माफ झालं नाही, तो म्हणते प्रमाणपत्र भेटलं ना मला, मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत, फेकून दिले कागद ह्या मानकरचे. अरे पैसे नाही आले तुझे, तुझं यादीत नाव आहे पण पैसे आले नाही. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, नीलचा दाखला भेटला नाही, दुसरं कर्ज भेटलं नाही, कुठं जाऊ, तुम्ही चारही रस्ते बंद करून टाकले शेतकऱ्याचे. पाप आहे ना हे, भरा लागल. तुम्ही जर याच्यावर निर्णय घेतला नाही दादा भाऊ, तर भरल्याशिवाय राहत नाही. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता, वो नहीं रह सकता. पण लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचं आहे का तुम्हाला? अध्यक्ष महोदय, यावर गरीबाचं जे काही आम्ही पाहतोय, मरण गरीबाचं होतं, तुम्हाला आम्हाला पैसे सरकार देतं. एखाद्या आमदाराच्या पोटाचं ऑपरेशन म्हटलं, एक बिल टाकलं का सरकार त्याला पैसे देतं, पण सामान्य माणसाला कुठे देतंय? पाच लाख रुपये आपण देतोय, मान्य आहे, आणि आमदाराला पन्नास लाखाचा खर्च असलो देत नाही माहिती, अधिकाऱ्याला एक करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? पाच लाखाच्या वर नाही. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं मारले अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातला किटुकले नावाचा आमचा ग्रस्त सकाळी सहा वाजता जेव्हा शेतात गेला अध्यक्ष महोदय, इलेव्हन केव्हीचा करंट त्या अर्थिंगले लागला आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी सात वाजता विद्युत विभागानं त्याचा खून केला अध्यक्ष महोदय. ज्याच्या एरियामध्ये हे सगळ्या घटना होते त्या अधिकाऱ्यावर कुठं कारवाई होत नाही. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं एक पाच लाखाचं चार लाखाचं मदत केली का तुम्ही त्या इतका स्वस्त केला गरीबाचा मृत्यू, तुम्ही का चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा.
आमदार खासदाराचं पोरगं मरत नाही म्हणून आपण त्याच्या व्यथा ऐकून घेत नाही असं मला वाटतं. ते मतदाराचं पोरगं मरते ना म्हणून तुम्हाला काही कदर नाही असं आहे. सत्ता चालवताना ह्या सगळ्या गोष्टी घोषणा करत असताना यावर विचार करावा लागतो. छत्रपती शिवराय शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लागू नये या विचारानं राज्य चालवत होते, म्हणून निव्वळ छत्रपतीचं नाव घेऊन थोडं चालतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अमोल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय, जर आज आपण व्यवस्था पाहिली तर दुधाचं संकलन किती होते, दूध निर्माण किती होते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्यक्षात दूध वाटप किती होते. अध्यक्ष महोदय, इकडे सभागृह चालूच आहे,
आपसात बोलू नका.
तुमचा काही अजून वजन सभागृहामध्ये त्या सदस्यावर पडलेलं दिसत नाही आणि एक तर ते तुम्हाला मानत नसणार कदाचित.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, वारंवार सदस्य ऑब्जेक्शन घेत आहे, आपसात बोलू नका.
आव्हाड साहेब सारखे, जितेंद्र भाऊ आव्हाड, जयंतराव पाटील सारखे सदस्य जर आमच्या भाषणामध्ये तुम्ही असा खोळंबा निर्माण करत असाल तर आम्हाला तुमच्यावर चौकशी लावावं लागेल.
जागेवर बसा, जागेवर बसा. या आव्हाड साहेब, जागेवर बसा. इकडे या. जयंत पाटील साहेब या इकडे.
आता
जयंत पाटील साहेब इकडे या. बसा, इकडे बसा. आसनावर बसा म्हटलं मी. तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ लावू नका गुलाबराव.
चौकशीला घाबरून ते तिकडे जात आहे, बरं धन्यवाद, किमान काही कोणाला ना कोणाला घाबरवत आहे. अध्यक्ष महोदय, चौदा करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण चौसष्ट करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय? एवढे आम्ही अध्यक्ष महोदय थंडे झालो आहे, कुठं पैसे खायचं अध्यक्ष महोदय? हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, डब्ल्यू एच ओ म्हणतोय, त्यांनी चेतावणी दिली आपल्याला. आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर सत्याऐंशी टक्के लोकांना कॅन्सर होऊ शकतं. तर आज धर्मजातीची लढाई आपल्या समोर आणल्या जातं गुलाबराव, की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. खतरे में तो दूध के वजह से आ रहा है भैया. लोक धर्मापेक्षा, जाती धर्माच्या भानगडीपेक्षा ह्या भेसळयुक्त दुधानं जास्त मरणार आहे. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा, तिरंगा झेंडा घेऊन लढण्याची गरज आहे गुलाबराव. आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळ्या सामान्य माणसात, धनंजयजी तुम्ही आम्ही सगळेजण जहर ओकत असतो, कधी जातीच्या नावानं, कधी धर्माच्या नावानं, कधी मंदिराच्या नावानं, कधी मस्जिदीच्या नावानं.
ही जहर ओकल्यापेक्षा हे दिसत नाही का? याच्यात हिंदू मरत नाही का? याच्यात मुसलमान मरत नाही? अब्बू आजमीजी, या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, पैसे नाही भेटत अध्यक्ष महोदय. मग भेसळयुक्त दूध जाते कसं? कोण हरामखोर आहे तो? अध्यक्ष महोदय, आम्ही त्यावर का लक्ष देऊ शकत नाही? ते अधिकारी का पैसे घ्यायसाठी आहे? आमचं मंत्रिमंडळातला मंत्री फक्त ते सगळं गोळा करण्यासाठी आहे, का लक्ष देत नाही? तुमच्या एकूण भेसळयुक्त दूध थांबू शकत नाही तुम्ही. कशाला सभागृह ठेवलं हे? काय गरज आहे अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यावर लक्ष, याच्यामुळे शेतकरी जो मार कष्ट करून बिचारा त्या गाईचं म्हशीचं संगोपन करून दूध उत्पादन करतं, त्याचे भावे पडले आणि एका मिनिटात दूध तयार करणारा आमचा तो नालायक माणूस ते मात्र नफ्यात आले अध्यक्ष महोदय. एकंदरीत भ्रष्टाचाराचे एकंदरीत सर्व प्रकार जर काढले अध्यक्ष महोदय, जेवढा राज्याचा बजेट नाही त्याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार आम्ही पाहतो देशपातळीवर. भेदभाव कसा आहे बघा, गरीब आणि अमीर, ग्रामीण आणि शहर अध्यक्ष महोदय. आता शिवभोजनची थाली पन्नास रुपये अनुदान शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याले चाळीस रुपये, याचं पोट नाही आहे का? प्रश्न दहा रुपयाचा नाही आहे, प्रश्न मान सन्मानाचा आहे, भेदभावचा आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे ही जी ही जे ही जी भूमिका आहे सरकारची, दादा याच्यावर लक्ष द्या तुम्ही थोडंसं. का पन्नास रुपये थाली शहरवाल्याले आणि ग्रामीणवाल्याला चाळीस रुपये काऊन? हे असं का? ग्रामीण तुम्हाला मतं नाही पाहिजे का गुलाबराव? ग्रामीण भागातल्या लोकांचे नाही पाहिजे तर सांगा ना जाहीर, आम्ही तसंच निवडून येतो म्हणून. मग घरामध्ये तसंच करताय तुम्ही, अडीच लाख शहरवाल्याले, सव्वा लाख गाववाल्याले. हे काय, तुम पाणी पुरवठा मंत्री आहे, एकशे पंच्याहत्तर लिटर शहर वालों को और गाव वालों को पचास लिटर, वा मस्त आहे तुमचं काम. काय म्हणावं तुम्हाला, ते गाववाले बयाळ आहे म्हणून झालं. त्यानं पाहिलं गुलाबराव मत मागायला आले, अय गुलाबरावजी तुम्ही तर पाणी पुरवठा मंत्री होते आणि शहरवाल्याला तुम्ही पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर देत होते, आम्हाला पंचावन्न कोण देता? विचारत नाही. झेंडा मोठा आहे, झेंडा, अजेंडे की बात खत्म हो गई है. आता एक फायनान्स कोणती पतसंस्था आहे अध्यक्ष महोदय, हे अक्कलकोटची आहे. यानं दोन हजार चौदा मध्ये तेहतीस लाख घेतलं, नऊ वर्षे झाले, नव्वद लाख काढलं, नव्वद लाख त्याचं घरच जप्त करून टाकलं. फायनान्स कंपनीवाले तर कोणाचं ऐकत नाही, चलता चलता गाडी उचलून टाकतं.
बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल चल गाडी वापस दे, काही काही त्याला नियमच नाही है. कलेक्टरला विचारा तो हमारे हाथ में नहीं है बोलते हो, वो फाइनेंस वाले है बोलते, म्हणजे पाकिस्तान से आए क्या वो? खरं तर अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाची जबाबदारी अतिशय अधिक जास्त गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. पुढच्या काळात विरोधी पक्षच राहणार नाही अशी अवस्था वाटतं. कदाचित ते जबाबदारी आमच्यावर येऊ शकतं. चव्हाणांना अशी कमाल केली अध्यक्ष महोदय, आमचे बांधकाम मंत्री आहे, ते पुरवठा मंत्री पण होते. आता राज्यातील धान्य वाहतूक दर ठरविताना शंभर रुपये प्रति क्विंटल मध्ये निविदेमध्ये ते वाहा धान्य न्यायला तयार आहे. पण आम्ही असे हुशार, वित्त विभाग कसं भारी आहे बघा. आपण मतिमंदाच्या शाळेसाठी गेलो, पैसे नाही आहे, जसं तुम्ही म्हणता ना वेळ नाही आहे, तसे ते वित्त विभागवाले काय म्हणतात माहित आहे का, पैसे नाही आहे, आर्थिक स्थिती खूप खूप गंभीर आहे.
कन्क्लूड करा. शेवटचा मुद्दा मांडा बच्चू कडू.
म्हणजे पंधराशे रुपये आपण दिव्यांगाला पगार देतो, पण ते तीन तीन महिन्यानंतर भेटते. तुमचा हा पगार पाच तारखेच्या आत भेटते सचिवाचा. आता इथं वित्त सचिवानं काय गेम केला माहित नाही, कसा काय याला मंजुरात दिली. अध्यक्ष महोदय, शंभर रुपये प्रति क्विंटलनं निविदा तयार असताना, घेणारे तयार असताना एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल वाल्याला दिल्या गेली. म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा जर हिशोब पाहिला तर पर महिन्याला मला वाटतं शंभर कोटीचा घपला आहे. आणि उत्तर पाठवलं मला दोन पानाचं, इतकं मस्त उत्तर पाठवलं, हे वाचवलं तर तुम्ही म्हणाल हे आता वाचू नका, दोन पानाचं उत्तर आहे. त्यांनी काय सांगितलं माहित आहे का, का बा डिझेलचे दर वाढले, हे वाढले. अरे पण वाढले असन, पण शंभर रुपये घ्यायला तयार आहे ना प्रति क्विंटल ना, तो धान्य पोहोचून द्यायला तयार आहे ना, मग तुम्ही एकशे पंचेचाळीस वाल्याला कसं काय देता? म्हणजे या गरीबाची ही योजना जी आहे अध्यक्ष महोदय, दोन रुपये किलो तीन रुपये किलोची, त्याच्यावर करप्शन किती रुपये आहे पर किलोवर ते शोधलं पाहिजे. मग नाव गरीबाचं आहे, आम्ही गरीबाला योजना दिली, मग वाहतुकीमध्ये आणताना त्याचं करप्शन हे आपल्या सरकारचं असं नाही आहे, हे ना सगळ्यांनाच केलं आहे. हे पाप काही आपणच करतो असं नाही आहे, हे पाप.